तर मार्च महिन्यामध्येच नांदेड जिल्ह्यात सुद्धा पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झालेली आहे. भोकर तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई जाणवायला सुरुवात झालेली आहे. तसंच पोमाळनाळा इथं देखील ग्रामस्थांनी उपोषण केलं आणि त्यानंतर या गावात या उपोषणानंतर टँकर सेवा सुरू करण्याचं आश्वासन जिल्हा प्रशासनानं दिलं होतं. पण या आश्वासनानंतर सुद्धा टँकर काही इथं सुरू झालेले नाही आहेत आणि इतर गावातल्या पाणी टंचाईच्या प्रश्नानं सुद्धा आता डोकं वर काढलेलं आहे. आठशे लोकसंख्या असलेल्या जाकापूर या गावाला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गावातील विहिरींनी अक्षरशः तळ गाठलेला आहे. घोटभर पाण्यासाठी विहिरींवर तासन तास वाट पाहावी लागते इथल्या महिलांना. तसंच जाकापूर तांड्यावरील विहिरीने देखील आता खालची पातळी गाठलेली आहे, जमीन गाठलेली आहे आणि त्यामुळेच विहिरीतील गढूळ पाणी घेण्यासाठी सुद्धा इथं ग्रामस्थ गर्दी करतायत. अतिशय दयनीय अशी ही अवस्था आहे. गेल्या महिनाभरापासून हीच परिस्थिती आहे. तात्काळ टँकर सेवा या गावात सुरू करणावी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा ग्रामस्थ करतायत प्रशासनाकडे. मात्र प्रशासन याकडे लक्षच देत नाहीये. अखेर ग्रामस्थांनी जय महाराष्ट्राकडे संपर्क केला आणि ग्रामस्थांनी आपली व्यथा ही जय महाराष्ट्राकडे मांडली. जय महाराष्ट्राने सदर बातमी प्रसारित केलेली आहे आणि आता या समस्येचा पाठपुरावा सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे.
किती वेळ दोन महिन्यापासून आले सर, ब इथं बघून गेले तर कोणतं पाणी देईना झालं, आणले नाही तर टँकर आणतो म्हणतात, काही आणतो म्हणतात. दोन महिन्यापासून पाण्याचा त्रास आहे आम्हाला, पाणी भेटत नाही. रात्र सारी असं पाणी भरून झोप राहीना डोळ्याला, कोणतं क ईळ ऊन जाते, ईळ आणि ईळ. अर्धे माणसं रात्री भरतात, अर्धे माणसं काय की दिवसा भरतात, कोणाला पाणी भेटणार झालं. एक आम्हाला टँकरशी मार्गच नाही सर, कुठं इथं पाणी भेटेल म्हणून आशा नाही या गावामध्ये.
बरं, काय आता मागणी काय लवकर टँकर?
सगळ्या गोष्टीचा आम्हाला इथं पाण्याचा लई त्रास आहे. आम्हाला इथं इळ रात्रभर जर राहिलं तर दोन भांडे पाणी गटत नाही. तुम्ही बघा ना हिरीकड, आम्हाला दुसरं कुठलाच पाणी नाही बघा. या हिरीवर तुम्हीच बघा आता या आडामध्ये पाणी आहे की नाही की. आता एक एक घंटा आम्ही जर राहिलं तर आम्हाला एक भांडं पाणी गटत नाही. कुठं स- पियाला पाणी भेटणार, कुठं काही की बाहेर आंघोळीला पाणी भेटणार.
किती दिवसापासून अशी
दोन महिने झाले सर आम्हाला पाणी भेटत नाही इथं.
दोन महिने
तर तेवढ्या त्रासानं आम्ही आता कोणाच्या हिरीला जावा, कोणाच्या कोणाच्या हिरीलाही नाही.
टँकर टँकर देतो म्हणले किंवा
हो,
हो, टँकर
टँकर.
टँकर वर्षाने येते सर आम्हाला टँकर.
देतो म्हणले आम्हाला, वर्षानं देते, आमदार नाही आले, अनेक नाही आले.